पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षस्थानी व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत ganeshotsav दोन हजार पंचवीस शांततेत व डीजेमुक्त पद्धतीने साजरा करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान उत्सव होणार असून सहा सप्टेंबरला मिरवणूक काढण्यात येईल. सर्व मंडळांनी सी सी टी व्ही बसवणे, रस्त्यावर दोन बाय तीन भाग मोकळा ठेवणे, महिला पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा, अभद्र देखावे टाळणे तसेच धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य द्यावे असे निर्देश या बैठकीत देण्यात आले. मिरवणुकीत आर टी ओचे फिटनेस प्रमाणपत्र असलेली वाहने सहभागी होणार आहेत. मोठे सेंटर बॉक्स व अतिरिक्त ध्वनिक्षेपकांना मज्जाव असेल. सोशल मीडियावरील अफवांवर नियंत्रणासाठी पोलीस दल सज्ज राहणार आहेत. या बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महानगरपालिकेचे अधिकारी, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बंधू, मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभागाकडून किंवा प्रशासनाकडून आम्हाला ते डीजे आहेत किंवा लसीम आहेत किंवा ढाल ढाल ताशा पताका आहे हे विषय नाही आहे. आम्हाला नॉईस पोल्युशन लेवलबद्दलचा मुद्दा आहे. आता असा गैरसमज नको, ते फक्त गाणं वाजलं तर चूक आहे, इतर काही केलं तर ते चालेल म्हणून, असा नाही आहे. आम्हाला डेसिबल लेवल दिलेला आहे, त्या डेसिबल लेवलच्या वर आहे खाली आहे हेच मुद्दा आहे. पण मॅक्सिमम जे आहे ते डीजेले जे गाणं वाजतात त्या ग्रुप्सकडून त्या कायद्याचे उल्लंघन होत आहे. आणि आम्हाला आता पूर्वी विभाग मध्यवर्ती डीजे मुक्त आहे आणि नीलम नगरच्या मध्यवर्ती डीजे मुक्त आहे असं त्यांनी घोषित केलेलं आहे आणि अगोदरपासून ते डीजे मुक्तच आहे. पण आपलं उर्वरित सात मध्यवर्ती मंडळे जे आहेत त्यांच्या भूमिका अजून स्पष्ट नाही आहे. आणि लष्कर.